uddhav thackeray आणि raj thackeray यांची बहुप्रतीक्षित जी सभा होती ती आज मुंबईत पार पडली आणि साहजिकच या सभेमध्ये मराठीपेक्षा कुठेतरी राजकीय टीका टिप्पणी जास्त होताना दिसली. आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आहेत. सुधीरजी, सभा बहुचर्चित होणार हे साहजिकच होतं, मात्र या सभेमध्ये कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्याकडून भाजपवरच जास्त टीका होताना दिसली.
नाही, ठीक आहे, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या बद्दल राग असणं स्वाभाविक आहे. खरं तर 2019मध्ये त्यांच्या हातून चूक झाली आणि त्यांना अजूनही वाटतं की ती मोठी चूक आहे, मान्य करणार नाही ते. दोन्ही पक्ष येऊन निवडणूक जिंकली होती आणि अचानकपणे त्यांना महत्वाकांक्षा जागी झाली की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे आणि म्हणून ते भारतीय जनता पार्टीवर टीका करतील यापेक्षा जास्त आपणही अपेक्षा करणं गैर आहे की काही नाविन्यपूर्ण ते महाराष्ट्राच्या प्रगतीचे विषय मांडतील किंवा राज्याच्या दीनदुर्बल शोषित पीडित माणसांसाठी काही उत्तम विषयाची मांडणी करतील अशी अपेक्षा नाही आहे. हां, दोन भाऊ एकत्र आले, आम्ही त्याचं स्वागत केलं. एकत्र असणं गरजेचं आहे. जसं एखाद्या वर्गामध्ये जर 10 मेरिटचे विद्यार्थी असतील तर ते शेवटी त्या शाळेचं नाव हे इतर सर्वच लोक कौतुकाने घेतात. जर या राज्यामध्ये गुणवत्तेच्या आधारावर विषय मांडणारे उत्तम पक्ष असतील तर त्यामध्ये आक्षेप असण्याचं काय कारण आहे?
हो, या भाषणामध्ये जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंनी 3 वेळा असा उल्लेख केला की आम्ही दोघं भाऊ जे आहेत एकत्रित आलेलो आहे. एकदा त्यांनी सुरुवातीला म्हटलं की आम्ही एकत्र आलोय नेहमीसाठी. पुन्हा त्यांनी उल्लेख केला की आता ही जी आम्ही एकत्र आलोय हे सरकारला फेकून देण्यासाठी आलो आहे. आणि तिसऱ्यांदा त्यांनी उल्लेख असा केला की फक्त महानगरपालिकाचाच म नाही तर महाराष्ट्राचा म देखील आम्ही सरकारमध्ये परिवर्तन घडवू. फक्त उद्धव ठाकरेंकडून उल्लेख झाला, मात्र राज ठाकरेंकडून युतीचा एकही याच्यामध्ये संकेत देण्यात आला नाही.
शेवटी त्या दोन भावांचा तो विषय आहे. त्यांनी काय पद्धतीने मांडणी करायची, कोणत्या विषयावर एकत्र यायचं, मराठीच्या मसाठी एकत्र यायचं, मराठी माणसासाठी एकत्र यायचं, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एकत्र यायचं, मदर इंडियासाठी एकत्र यायचं, माननीय मोदीजींच्या उत्तम कामासाठी पाठिंबा द्यायचा, हा त्यांचा विचार, त्यांनी ठरवायचा आहे. पण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की दोघे एकत्र आले नाही, आमचा अभ्यास आम्ही थोडी कमी करणार आहोत. एखाद्या विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये ॲडमिशन घेतली म्हणून जो मेरिटचा विद्यार्थी आहे त्याला चिंता करण्याची आवश्यकताच नाही. त्यांनी आपला अभ्यास करायचा असतो. तो अभ्यास भारतीय जनता पार्टी आणि आम्ही जी महायुती आहोत ते आम्ही निश्चितपणे करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या भाषणामध्ये एक अतिशय गंभीर मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे भाजपने जी विधानसभा निवडणूक लढवली ते कुठेतरी मराठा मराठेतर जातींमध्ये संघर्ष निर्माण करून ही सत्ता मिळवली, ज्याप्रमाणे त्यांनी मध्य प्रदेश आणि गुजरात आणि हरियाणामध्ये मिळवली.
नाही, मग लोकसभेत आमचा विजय मोठा झाला नाही ना, याच्याशी काय संबंध आहे? ओहो, साधी गोष्ट आहे. लोकसभेच्या अहंकारात ते राहिले, पुन्हा पुन्हा फेक नरेटिव्ह ते पसरवू शकले नाही. आणि दुसरीकडे माननीय अमितभाईंचं शास्त्रशुद्ध नियोजन, तीनही पक्षामध्ये असणारी एक वाक्यता आणि लाडकी बहीण योजना, गोरगरिबांसाठी घोषित झालेल्या योजना यावर आधारित जनतेने विचार केला की महायुतीला आपण मदत केली पाहिजे, त्यांनी मदत केली. याच्यामध्ये मला वाटतं की काहीतरी दुसरीकडे विषय घेऊन जाण्याचं काहीच कारण नाही.
तर हे होते भाजप नेते सुधीर मुनगंटीवार, ज्यांचं म्हणणं होतं की दोन भाऊ एकत्रित आले याचा आनंद आहे, मात्र भाजप आपला अभ्यास म्हणजेच त्यांचा जो जनसंपर्क आहे किंवा राजकारणातला जो पूर्ण सारीपाट आहे तो कुठल्याही प्रकारे संकोच पावणार नाही याची काळजी घेणार आहे. Sarang Pande, ABP Majha, Chandrapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.